मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर केलेल्या टीकेच्या निषेधार्थ आज सोलापुरात काँग्रेसने जोरदार आंदोलन केले. युवक काँग्रेसतर्फे भाजप कार्यालयाबाहेर भोपळा फोडून आणि गाजर दाखवून सरकारविरोधात संतप्त निदर्शने करण्यात आली. मुख्यमंत्री फडणवीस यांचा फोटो लावलेला भोपळा रस्त्यावर फोडत हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान मुख्यमंत्र्यांच्या विरोधात आणि राज्य सरकारविरोधात घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी आरोप केला आहे की फडणवीस सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली एकतीस हजार सहाशे ऐंशी कोटी रुपयांची मदत ही केवळ गाजर दाखवण्यापुरती आहे. प्रत्यक्षात शेतकऱ्यांना काहीच दिलासा मिळालेला नाही. सरकारकडून सातत्याने शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचा आरोप करत युवक काँग्रेसने सांगितले की ही मदत फक्त दिखावा आहे, शेतकऱ्यांना प्रत्यक्ष मदत मिळावी हीच आमची मागणी आहे. या भोपळाफोड आंदोलनामुळे सोलापुरात काँग्रेस भाजपमध्ये चांगलाच राजकीय कलगीतुरा रंगल्याचे पाहायला मिळत आहे.
काल राज्याचे मुख्यमंत्री स्वतःला सुसंस्कृत समजणारे देवेंद्र फडणवीस साहेब हे काल सोलापूर दौऱ्यावर आले होते. काल त्यांनी आमच्या कार्यसम्राट खा खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर टीका करून गेले. त्यांनी प्रणिती शिंदे हे शेताच्या ज्या पूरस्थिती भागामध्ये, अतिवृष्टी भागामध्ये बांधा बांधावर शेतकऱ्याच्या जात होते, त्यांना तिथली परिस्थिती माहीत होती. ती परिस्थिती बघून त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की पूरस्थिती आणि अतिवृष्टी हे जे भाग जे पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घुसलेलं आहे हे फक्त शासनामुळे घुसलेलं आहे. का तर असं का म्हणले होते, कारण ज्यावेळेस मोठा पाऊस झाला त्यावेळेस पूर्ण दरवाजे, राज्यातले दरवाजे उघडून जे पाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये सोडलं गेलं होतं त्यामुळे ही पूर पूर परिस्थिती निर्माण झाली होती. कारण शासनाने ज्या उपाययोजना राबवल्या पाहिजे होत्या रा राबवल्या नव्हत्या, त्यामुळे ही ही परिस्थिती निर्माण झाली होती. आज आम्हाला सांगायचं आहे, काल देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस जिल्ह्यात आले होते त्यावेळेस त्यांनी बत्तीस हजार कोटीचं पॅकेज शेतकऱ्यांसाठी आणि राज्यासाठी दिलं म्हणून असं सांगितलं होतं. परंतु मला सांगायचं आहे, कारण काल देवेंद्र फडणवीस हे एक प्रकारे शेतकऱ्यांना भोपळा देऊन गेलेत. त्या बत्तीस हजार कोटीमध्ये दहा हजार कोटी रुपये रस्त्यासाठी आणि सोळा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या विम्यासाठी आहेत आणि उरलेले सहा हजार कोटी हे केंद्राकडून आलेले आहेत. राज्याकडून एक रुपयेसुद्धा मदत हे आपल्या महाराष्ट्र राज्यात झाली नाही.